नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण एक विशेष रेसिपी करणार आहोत. बऱ्याचदा आपण हा पदार्थ घरामध्ये नीट होत नाही म्हणून बाहेरून आणूनच करतो. तर आज आपण पाणीपुरीसाठी लागणाऱ्या ज्या पुऱ्या असतात त्या पुऱ्या करणार आहोत. या पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या व कुरकुरीत अशा तयार होतात. तसेच तुम्ही या प्रमाणामध्ये पुऱ्या केल्या तर तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी करत असाल तरीसुद्धा ह्या पुऱ्या अजिबातही बिघडणार नाही, ते एकदम टम्म फुगलेल्या व कुरकुरीत तयार होतील. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर पुऱ्या करण्यासाठी आपल्याला कणिक मळून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी इथे अर्धा कप मोठा रवा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. या पुऱ्यांसाठी आपल्याला मोठ्या रव्याचाच वापर करायचा आहे, बारीक रवा अजिबातही वापरू नका. आता अर्धी वाटी कपासाठी 1 टेबलस्पून मैदा घेऊयात. मैदा जर नसेल तर तुम्ही इथे गव्हाचा पिठाचा वापर केला तरीही चालू शकेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठही घालूया. मिठामुळेच पुऱ्यांमध्ये काहीही फरक पडत नाही, उलट त्या चवदार लागतात. सर्व पदार्थ चांगले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये जवळपास 3 टेबलस्पून गरम करून घेतलेले पाणी घालूया. पुऱ्या मळण्यासाठी नेहमी गरम पाण्याचाच वापर करावा लागतो. हे पाणी एकदम उकळून घेतलेलं आहे, त्यामुळे इथे चमच्याच्या साहाय्याने पाणी पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही जर 4 वाट्या रवा घेणार असाल तर त्यासाठी 1 वाटी मैदा वापरा, म्हणजे आपल्याला ह्या पुऱ्या 4:1 या प्रमाणामध्ये करायच्या आहेत. तसेच पाणीही अचूक प्रमाणामध्ये वापरायचं आहे. तर इथे आपण 3 टेबलस्पून पाणी वापरलेलं आहे. पुऱ्यांची कणिक आपल्याला जास्त घट्टसर अशी मळायची नाही व जास्त पातळही मळायची नाही. आता पीठ कोमट झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने चांगले दाबून दाबून कणिक मळून घेऊया. कणिक मळून झाल्यानंतर जवळपास 15 ते 20 मिनिटांसाठी कणिक भिजत ठेवून देऊया. 15 ते 20 मिनिटांनंतर आपली कणिक चांगली भिजली गेलेली आहे. परत एकदा ही कणिक 3 ते 4 मिनिटांसाठी चांगली मळून घेऊया. अशा प्रकारे कणिक छान अशी मळून घेतल्यामुळे ही पुऱ्या छान तयार होतात. कणिक मळून झाल्यानंतर सुपारीच्या आकाराचे गोळे तोडून घेऊया. तुम्ही इथे मोठी पोळी लाटून त्याच्या छोट्या पुऱ्या कट केल्या तरीही चालू शकतील. हे सर्व गोळे तोडल्यानंतर प्रत्येक गोळ्याला असं तळहातावरती घेऊन असा गोल आकारामध्ये बनवून घेऊया. अशा प्रकारे इथे आपले जवळपास 50 गोळे तयार झालेले आहेत. आता हे गोळे एकमेकांना चिकटू नयेत म्हणून थोड्याशा मैद्यामध्ये चांगले घोळून घेऊया. आता पुऱ्या लाटायला घेऊया. आपल्याला या पुऱ्या आहे त्या पिठामध्येच लाटून घ्यायच्या आहेत, एक्स्ट्राचं पीठ वापरायचं नाही. पुऱ्या जर लाटण्याला चिकटत असेल तर थोड्याशा तेलाचा वापर करून इथे तुम्ही पुऱ्या लाटू शकता. आपल्याला ही पुरी जास्त पातळही करायची नाही व जास्त जाडही करून घ्यायची नाही. तयार झालेल्या या पुऱ्या एखाद्या ताटावरती न ठेवता अशा सुती कापडावरती ठेवून द्यायच्या आहेत व त्या कुठेही न ठेवता ज्याप्रमाणे आपण लाटत गेलो आहे तशा ठेवून द्यायच्या आहेत, म्हणजे तळताना त्याप्रमाणे आपल्याला तळायला सोपे जाईल.
तुम्ही इथे सुती कापडाऐवजी एखाद्या प्लॅस्टिकच्या सीटवरती ह्या पुऱ्या ठेवू शकता. तर अशा प्रकारे इथे आपल्या सर्व पुऱ्या लाटून तयार झालेल्या आहेत. निम्म्या पुऱ्या लाटून झाल्यानंतरच गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आता कडकडीत गरम झाल्यानंतर एक पुरी सोडून घेऊयात व अशा झाऱ्याच्या साह्याने तिला थोडीशी दाबून उलट्या बाजूनेही तळून घेऊया. आता ही दुसरी पुरी ही अशीच थोडीशी दाबून तळून घेऊया. आता तिसरी पुरी सोडूयात. कढईमध्ये पुऱ्या तळत असताना कढईमध्ये जास्त गर्दी करून घ्यायची नाही. तसेच आपल्याला ह्या पुऱ्या मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. या पुऱ्या तळायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. पुऱ्यांना दोन्ही बाजूने छान असा गोल्डन रंग आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. यातील एक पुरी मी तुम्हाला फोडून दाखवते. तर खरंच ह्या पुऱ्या अगदी छान अशा तयार झालेल्या होत्या. अगदी खूप वेळापर्यंत या पुऱ्या कुरकुरीत राहिल्या होत्या. एक गोष्ट सांगायची विसरून गेली की जी पुरी आपण सर्वात पहिल्यांदा लाटली होती त्या पुरीपासूनच आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे जशा आपण पुऱ्या लाटत गेलो आहे तशाच त्या तळून घ्यायच्या आहेत. तसेच पुऱ्या सोडताना ज्या बाजूने आपण पुऱ्या कापडावरती ठेवून दिल्या आहे त्या कापडाच्या बाजूने पुरी तेलामध्ये सोडून द्यायची आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या पुऱ्या नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.